स्वच्छ भारत अभियानांतर्गत आपण दादांना रियाँस आम्रू ज्यूस दिलं होतं त्यांना वेगवेगळ्या अनेक समस्या होत्या पण त्याच्यासोबत त्यांना किडनी स्टोनचा बरासा त्रास होत होता किडनी स्टोनवर त्यांना काय फरक पण आपण त्यांच्याच कोणाने ऐकलं सर तुमचं नाव आणि जावाचं नाव नमस्कार नुणार। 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 मी जितेंद्र रमेश मेटकर राहणार शिरपूर जिल्हा धुळे प्राणनगर सर मी तोंडगावकर डॉक्टरांकडे गेलो होतो त्यांनी मला सोनोग्राफी करायला लावली त्याच्यानंतर एक्सरे काढायला लावले मला किडनी स्टोनच्या मोठ्या प्रमाणात त्रास होता आणि जास्त प्रमाणात माझे खडे होते दोन ते तीन दिवस झाले मला औषध घ्यायला तीन दिवसा अगोदर सर माझ्याकडे आले सरांकडून मी औषध घेतलं आणि तीन दिवसानंतरच माझे सर्व जे खडे होते ते मूत्राशयाद्वारे सर्व खडे निघून गेले त्या खड्यांचा मी फोटो देखील काढलेला आहे आणि सरांना देणार सुद्धा आहे ते फोटो की गोवा ज्याला कोणाला किडनी स्टोनचा त्रास असेल उन्हाळा आला म्हणजे किडनी स्टोनचा त्रास हा प्रत्येकाला होतो पण हॉस्पिटलमध्ये लाख दोन लाख रुपये ऑपरेशन करून खर्च करण्यापेक्षा थोड्याशा पैशात हे औषध घेऊन त्या किडनी स्टोन बरे करता येतं आणि खरंच मला या गोष्टीचा फरक पडला मला बऱ्याच प्रकारचा त्रास होता पण किडनी स्टोनचाही त्रास होता तरीसुद्धा या औषधामुळे मला बऱ्याच प्रकारचा फरक पडला आहे आणि जे खडे निघाले आहेत माझे त्याच्या मी फोटोसुद्धा सरांना देणार आहे तर प्रत्येकाने हे स्टोनसाठी हे औषध वापरावे आणि स्वस्त राहावं बस हीच विनंती सर तुम्हाला माध्यमातून माझ्या याच्यात कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस खडे हे सात ते आठ एम एमचे चे आणि एक ते दोन एम एमचे चे कमीत कमी वीस ते, ते पंधरा खडे हे किडनी स्टोन चे माझे निघाले आहेत आणि सगळ्यात मोठा खडा जो होता माझ्या बावीस तेवीस ते एम एम चा तो पण या अवश्य त्याच्या माध्यमातून निघालेला आहे म्हणून मी रियाश अमृत ज्यूस आणि खास करू आभारी आहे की ज्यांनी माझे दोन ते चार लाख रुपये वाजवले आणि मला चांगलं केलं किडनी स्टोन जवळजवळ बरेचसे सरांचे निघालेले त्याच्यासोबत सरांना जर व्याध्या पण होते काय तुम्हाला मला सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हायपर त्रास होता आणि असं अशक्तपणा राहायचा दिवसभर मी अस्वस्थ राहायचो काम करायची इच्छा व्हायची नाही त्याच्यानंतर कोणतंही काम हाती घेतलं का ते काम करू असं वाटायचं नाही मला असं वाटायचं की मला पॅरालिसिस होऊन जाईल मला अटॅक येऊन जाईल या गोष्टीने मी त्रस्त होतो पण औषध घेतल्यामुळे मला या गोष्टीचा बराचसा फरक मिळाला आणि या गोष्टीपासून मी दूर झालो माझ्या मनात जो गैरसमज होता तो या औषधाने दूर झाला आणि मी या औषधामुळे आज एकदम स्वस्थ आहे काम करतोय व्यवस्थित माझ्या परिवाराचं संगोपन करतोय पैसा कमवून राहिलो आणि सर्व गोष्टी व्यवस्थित करून पाहिजे लोकांना तुम्ही काय मेसेज द्या मी लोकांना एकच मेसेज देतो की व तुम्ही जे मध्ये दोन चार लाख रुपये खर्च करतात तपासण्या करतात त्याच्या ऐवजी रियांश कंपनीचा अमृत ज्यूस हा घ्या त्याच्या आणि स्वस्थ रहा आणि मस्त राहा जेणेकरून बऱ्याच लोकांची परिस्थिती ही आज जाऊ आहे बऱ्याच लोकांकडे कोणाकडे पैसा आहे कोणाकडे आहे आणि ज्यांच्याकडे आहे ती गोष्ट दोन आहे पण ज्यांच्याकडे आजच्या परिस्थितीमध्ये दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये पैसा खर्च करण्यासोगी नाही आहे त्यांनी शंभर टक्के औषधाचा उपयोग करावा आणि निरोगी राहावं बस ही माझी सर्वांना विनंती आहे